त्यांच्या गावातील मोठे जमीनदार माणूस होते. त्यांची मुलगी कविता ही लहानपणापासूनच शहरामध्ये हॉस्टेलमध्ये शिक्षणासाठी राहिली होती. खरं तर शिक्षण हे फक्त कारण होतं, तिला त्यांना गावामध्ये ठेवायचं नव्हतं. त्यामुळे शिक्षणाचं कारण देऊन त्यांनी त्यांच्या मुलीला शहरात पाठवलं होतं. त्यांची मुलगी कविता ही आता 16 वर्षाची झाली होती आणि तिची 10वीची परीक्षा झाली होती. परीक्षा झाल्यानंतर तिने सुरेशरावांकडे, तिच्या वडिलांकडे गावी येण्याचा हट्ट धरला. त्यामुळे नाईलाजाने सुरेशरावांनी आपल्या मुलीला गावी परत आणलं. त्यांना वाटलं की 2-3 महिन्यांचा तर प्रश्न आहे, परत पोरगी पुढच्या शिक्षणासाठी शहरामध्ये जाईल, असा विचार करून त्यांनी त्यांच्या पोरीला, कविताला गाडी करून घरी आणलं. गावी येऊन कविता ही फार खुश झाली होती, कारण तिला तिच्या आजीला भेटता येणार होतं. आल्या आल्या तिने आजीला घट्ट मिठी मारली आणि कविता तिच्या आजीच्या आणि सावत्र आई आणि तिच्या वडिलांच्या सुरेशरावांच्या पाया पडली. सुरेशरावांची पहिली पत्नी ही कविताच्या जन्मानंतर मरण पावली होती. कविताला हॉस्टेलला पाठवल्यानंतर त्यांनी, सुरेशरावांनी दुसरं लग्न केलं होतं. कविताला गावी येऊन 8 ते 15 दिवस होऊन गेले होते. कवितानी तिच्या नव्या आईशी आणि आजीशी छान ताळमेळ बसवला होता. त्यांची चांगलीच मैत्री जमली होती.
कविताची आजीही तिला तिच्या डोक्याची तेल लावून मालिश करून द्यायची. रोज तिची वेणी घालायची. कविताकडे बघून बऱ्याचदा सुरेशरावांच्या आईला तिच्या मुलीची आठवण यायची आणि ते सुरेशराव आणि त्यांच्या पत्नीसोबत म्हणायच्या की कविताकडे पाहिलं की मला तिची फार आठवण येते. असं बोलताच सुरेशराव रागावले. त्यांनी त्यांच्या आईकडे रागाने पाहिले आणि म्हणाले की तुम्हाला किती वेळा सांगितलं तिची आठवणसुद्धा या घरामध्ये कुणी काढायची नाही म्हणून. असं बोलून रागातच सुरेशराव तिथून उठून हे बाहेर निघून गेले. सुरेशराव निघून जाताच त्यांची आई ही पाणावलेल्या डोळ्यांनी एकटक कविताकडे बघत नुसत्या बसल्या होत्या. त्या कुणाशीच बोलत नव्हत्या. कविताला आता त्यांच्या गावी येऊन महिना होऊन गेला होता आणि एक दिवस ती त्यांच्या गावातल्या घराच्या बाहेर तिच्या मैत्रिणीचा फोन आला म्हणून बोलत उभी होती. गावामध्ये रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं ती घरापासून थोड्याशा लांबच्या अंतरावर मैत्रिणीशी गप्पा मारत होती. तिला तिच्या मैत्रिणींनी कविताला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केला होता आणि सगळ्यांनी विचारलं की तुझ्या घरच्यांनी तुला विश केलं का नाही? पण कविता म्हणाली की कदाचित ह्या लोकांना माहीत नाहीये, म्हणजे ती माझ्या येण्याच्या आनंदात हे विसरून गेले असतील. असं कविता तिच्या मैत्रिणींशी बोलत होती. अचानक तिला तिच्या बाजूनं कोणीतरी जोरात निघून गेल्यासारखं वाटलं.
तिला असं वाटलं की ते कोणीतरी तिला खेटूनच तिच्या शेजारून गेलं असावं. तिने बाजूला बघितलं तर बाजूला तिच्या शेजारी पाठीमागे कुणीच नव्हतं. तिला असं वाटलं की तिला भास झाला असेल. मग तिने तिच्या मैत्रिणीचा फोन ठेवला आणि ती परत घराकडे वळून घरात जाऊ लागली. तेवढ्यात तिला पुन्हा एकदा तिच्या पाठीमागून कोणीतरी उभं आहे आणि ते तिच्या बरोबरच येत आहे असं कविताला वाटू लागलं. तिने तडक पाठीमागे पाहिलं. मागे वळून पाहिलं तेव्हा हवेच्याच एका झोतासारखी आकृती तिला दिसली. कविता फार शॉक झाली, कारण ती आकृती ही जवळपास कवितासारखीच दिसत होती. कविता फार आश्चर्यचकित झाली आणि कविताकडे ती सावली बघताच ती तिच्या कवितापासून लांब होऊन एका ठिकाणी जाऊ लागली. कवितासुद्धा तिच्या पाठीमागे पाठीमागे चालत होती. ती सावली तिच्या घराजवळच असलेल्या एका ओढ्यापाशी येऊन थांबली आणि अचानक अदृश्य झाली. तेव्हा कविताला फार वेगळं वाटलं. तिला असं वाटलं की तिला भास झाला असेल. मग ती तिथे आजूबाजूला सगळीकडे त्या असलेल्या आकृतीला शोधू लागली. तोच तिच्या पाठीमागून कविता असा आवाज आला. तेव्हा ती मागे वळून बघितलं. तिथे सुरेशराव उभे होते.
ते कविताला रागातच म्हणाले, तू इकडे कशी आलीस? ओढ्याकडे यायला तुला कुणी सांगितलं? तू तर गावात पहिल्यांदाच आलीयस. तुला काय माहीत इथं काय आहे नाही ते? म्हणून त्यांनी तडक तिला कविताला घरी जाण्यासाठी सांगितलं. ते कविताचा हात धरून तिला ओढतच त्यांनी घरी परत आणलं आणि घरी आणल्यानंतर घरच्यांना त्यांनी साफ बजावलं की कविताला कुणीसुद्धा घराबाहेर एकटीला सोडायचं नाही. नेहमी तिच्यासोबत कोणीतरी घराबाहेर जाईल असं त्यांनी बजावून सांगितलं. संध्याकाळी कविता तिच्या खोलीत जाऊन झोपी गेली तेव्हा अचानक तिला खोलीमध्ये सुद्धा तिच्यासोबत कोणीतरी आहे असा भास होऊ लागला आणि ती उठून इकडे तिकडे सगळीकडे बघू लागली आणि पुन्हा तिला फार झोप येत होती. तिला वाटलं की तिला पुन्हा भास झाला असेल म्हणून ती परत झोपी गेली. पण अचानक मध्यरात्री कविताला कसला तरी आवाज येऊ लागला. कोणीतरी घराच्या आजूबाजूला चालतं आहे असं तिला वाटू लागलं. पावलांचा स्पष्टच आवाज तिला जाणवू लागला. आता मात्र कविता घाबरली. रूमच्या बाहेर तर तिला जाता येत नव्हतं, पण तिच्या रूममध्ये त्या त्यांच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला उघडणारी एक खिडकी होती. ती खिडकी उघडून कविता पाहू लागली की बाहेर कोण आहे म्हणून. तिला पुन्हा एकदा खिडकीचं दार उघडताच खिडकीबाहेर असलेली तिच्यासारखीच दिसणारी आकृती तिला त्या खिडकीबाहेर घराच्या बाहेरच्या दिशेने दिसली. त्या आकृतीनं तिला पाहिल्यानंतर पुन्हा एकदा ती गायब झाली.
नंतर मात्र कवितामध्ये हळूहळू फार बदल दिसू लागला. म्हणजे कविता एकदम शांत आणि स्तब्ध झाली होती. ती घरातल्यांशी फार बोलत नव्हती. शांत एका कोपऱ्यात बसून असायची आणि तशीच तिच्या रूममध्ये सुद्धा जाऊन चुपचाप पडून राहायची. तिच्या अशा वागण्यांना काही तिला झालं आहे म्हणून सगळे घरातले काळजी करू लागले. हळूहळू कवितामध्ये फार बदल होऊ लागले. ती रात्री अपरात्री तिच्या खोलीतून बाहेर यायची, अख्ख्या घरभर फिरायची आणि नंतर नंतर तर ती दार उघडून घराच्या बाहेर जाऊ लागली. रात्री बेरात्री बाहेर घराच्या भोवतीनं फिरू लागली. आता मात्र घरातल्यांना फार काळजी वाटू लागली आणि कुणी तिला पाहिलं, आवाज दिला की तिथेच ती बेशुद्ध होऊन पडायची. मग तिला घरचे उचलून घरी आणायचे आणि परत तिच्या खोलीमध्ये ठेवून झोपी घालायचे. तिच्यावर सतत लक्ष ठेवायचे. असेच 8 दिवस उलटून गेले. कवितामधले बदल मात्र काही थांबले नाही. दिवसेंदिवस कविता उलट जास्तच विचित्र वागू लागली होती. त्यामुळे घरातल्यांनी विचार केला की डॉक्टरकडे तिला नेऊन आणावं. मग सुरेशरावांनी एक दोन दवाखान्यातल्या डॉक्टरांना सुद्धा कविताला दाखवलं, पण कवितामध्ये काहीच बदल झाले नाहीत. आणि अचानक एके दिवशी कविता ही रात्री मध्यरात्री उठून तडक त्या घराजवळ असलेल्या ओढ्यापाशी चालत जाऊ लागली.
घरातले सुद्धा तिच्या पाठोपाठ बाहेर तिचा पाठलाग करत आले. तिला हाका मारू लागले, कविता कुठं चाललीस? पण ती कोणाचं ऐकत नव्हती. एकटक सरळ बघत ती घराच्या बाहेर त्या घराजवळ असलेल्या ओढ्यापाशी चलत चालली होती. ती त्या ओढ्यापर्यंत पोहोचली आणि तिथे जाऊन ती चक्कर येऊन पडली. सुरेशरावांनी त्यांच्या मुलीला उचलून घरी आणलं आणि मग मात्र त्या तिघांच्यात बोलणं चालू झालं. सुरेशरावांची आई आणि पत्नी ही तिघंसुद्धा ही दोघं सुरेशरावांशी बोलू लागल्या. सुरेशरावांची आई म्हणाली की तिला डॉक्टरकडे दाखवून काहीच फायदा नाही. आपण तिला एका मोठ्या दैवी शक्ती असलेल्या गुरूंकडे किंवा एखाद्या मोठ्या सिद्धी प्राप्त असलेल्या माणसाकडे एकदा तिला दाखवून घेऊ. तेव्हा दुसऱ्याच दिवशी सुरेशराव हे त्यांच्या ओळखीतल्या एका मोठ्या तपस्वी माणसाला घरी घेऊन आले. ते घरी आले की त्यांनी सुरेशरावांनी त्यांच्या मुलीकडे, कविताकडे त्यांना घेऊन गेले. कविता त्या माणसाला बघताच जोरात किंचाळली आणि म्हणाली की दूर हो तू माझ्यापासून, या घरात अजिबात यायचं नाही, हे घर माझं आहे, असं म्हणून ती जोरजोरात हसू लागली. तेव्हा सुरेशराव आपल्या मुलीकडे आश्चर्याने बघत होते. आपल्या मुलीला ते म्हणाले, कविता बाळा, हे बघ. तोच कविता त्यांना जोरात ओरडली, कविता नाय मी, मी सविता हाय. सविता हे नाव ऐकताच सुरेशराव आणि त्यांच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली.
तसंच कविता जोरजोरात ओरडू लागली, ओळखलास का नाही मला? का विसरलास तू? असं तिच्या अंगात असलेली सविता सुरेशरावांना म्हणू लागली. स्वतःच्या बहिणीला पण विसरलास की काय? असं म्हणून ती मोठमोठ्यांनी हसू लागली. मी तुला सोडणार नाही. तुझ्यामुळे मला माझा जीव गमवावा लागला. आता मी तुझ्या मुलीचा जीव घेणार, असं म्हणून ती मोठमोठ्यांनी हसू लागली. तेव्हा त्या तपस्वीने त्या सुरेशरावांना आणि त्यांच्या आईला विचारलं, कोण आहे ही सविता? मग सुरेशरावांच्या आईनं त्यांना सर्व हकीकत सांगितली. सुरेशरावांना एक बहीण होती, सविता नाव होतं तिचं. त्या तपस्वी माणसाला सुरेशच्या आईनं सर्व सांगायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या की सविता ही सुरेशरावांची धाकटी बहीण होती. ती 16-17 वर्षाची झाली आणि सुरेशरावांची फार लाडकी होती. पण एक दिवस सुरेशरावांनी घराजवळ असलेल्या ओढ्याजवळ त्यांच्या बहिणीला सविताला एका माणसासोबत पाहिलं. सुरेशराव फार रागावले त्यांच्या बहिणीवर आणि त्यांनी त्यांच्या बहिणीला जोरात मुस्काटीत मारले आणि कोण आहे हा माणूस विचारलं. तेव्हा सविता म्हणाले की माझं या माणसावर प्रेम आहे, मला ह्याच्यासोबत लग्न करायचं आहे. तेव्हा सुरेशरावांनी संतापून त्या माणसाला त्या ओढ्यामध्ये खूप मारून त्या ओढ्यामध्ये ढकलून दिलं आणि त्यांच्या बहिणीला सविताला घरी परत आणलं. 2 दिवस तिला घरामध्ये डांबून ठेवलं होतं. पण एके दिवशी ती सुरेशरावांचा सविताला फार राग आला होता. तिच्या डोळ्यादेखत त्यांनी तिचं प्रेम संपवलं होतं.
त्याचा प्रतिशोध ती घेणार, असं ती खूप म्हणू लागली. आणि एक दिवस नजर चुकवून ती त्या घरातून निसटली आणि थेट त्या ओढ्याजवळ येऊन तिनेसुद्धा त्या ओढ्यामध्ये उडी टाकून स्वतःचा जीव संपवला. सविता ही कवितासारखीच दिसायला होती. सुरेशरावांची बहीण असल्यामुळेच तिच्यासारखीच हुबहूब कवितासुद्धा दिसू लागली होती. त्यामुळे सविता आणि कविता ह्या दोघी जवळजवळ एकाच चेहऱ्याच्या झाल्या होत्या. कविताला आम्ही लहानपणापासूनच बाहेर हॉस्टेलवर ठेवलं होतं. या कारणामुळेच आम्ही तिला कधी गावी आणत नव्हतो आणि ही गोष्ट आम्ही तिला कधी सांगितली नाही. पण अचानक ती त्या ओढ्याच्या दिशेने जाऊ लागली होती. हे सगळं ऐकून झाल्यानंतर त्या तपस्वी माणसाला सगळं काही लक्षात आलं. त्यांनी कविताला सांगितलं की ती त्या ओढ्याकडे गेली होती तेव्हाच तिला तुमच्या बहिणीचा भूतानी म्हणजे तिच्या अतृप्त आत्म्यानी पछाडला आहे. तो आत्मा काही केल्या तिचं शरीर सोडणार नाही. तिने शपथ घेतली आहे मरताना की ती तुमच्या मुलीला संपवून टाकेल, तुम्हाला संपवून टाकेल. यावर आता एकच उपाय आहे. तुम्ही त्या ओढ्याच्या दिशेने तुमच्या बहिणीचा फोटो, सविताचा फोटो आणि तिच्या काही वस्तू असतील तर त्या घेऊन तिथे तिच्या सविताच्या आत्म्याच्या शांतीसाठी एक होम करा आणि तुम्ही तिथं तिची माफी मागा. कदाचित ह्यानी तुमची मुलगी वाचू शकेल.
त्या तपस्वी माणसानी सांगितल्याप्रमाणे सुरेशरावांनी, त्यांच्या आईनी सहकुटुंब सविताचा फोटो घेऊन त्या ओढ्याच्या किनारी तिथं तिच्या आत्म्याच्या शांतीसाठी एक पूजा घातली आणि तिची माफी मागितली. पूजा झाल्यानंतर 2 दिवसांनी कवितामध्ये बदल घडू लागला. ती आधीसारखी व्यवस्थित वागू लागली. आता मात्र सुरेशरावांनी घाई केली. कविताला कधीच गावी आणणार नाही असं त्यांनी ठरवलं आणि त्याच दिवशी तडक कविताला त्यांनी शहरामध्ये तिच्या हॉस्टेलकडे पाठवून दिलं आणि तेव्हापासून कविताही कधीच त्यांच्या गावी परतली नाही. ही होती आजची कहाणी. कहाणी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.